नमस्कार मित्रांनो, मी विवेक कांबळे, M.Sc. पर्यावरणशास्त्र, Ph.D. अभ्यासरत, पर्यावरणशास्त्र विभाग, डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर. पृथ्वी ही केवळ एक ग्रह नाही, ती आपली आई आहे. या Earth Day निमित्त मी येतोय Talentt Tree Open Mic मध्ये, जिथे आपण एकत्र चर्चा करूया <clears throat> पृथ्वी तत्त्व आणि मानव जीवन यातील नातं, निसर्गाचा आपल्यावर असलेला प्रभाव, आपली कृतज्ञता आणि जबाबदारी, पर्यावरण रक्षणासाठी आपली व्यक्तिगत भूमिका काय. चला विचार करूया, आपण पृथ्वीला केवळ वापरत आहोत की तिचं आपण जतनही करत आहोत? तारीख 27 एप्रिल, रविवार, वेळ दुपारी 2 ते सायंकाळी 6पर्यंत. ठिकाण Talentt Tree Studio 9, 3rd Floor, Shri Hari Safalya Building, Aurangpura Chowk, Saket Book World च्या वर, छत्रपती संभाजीनगर. संपर्क 9970017179. मी विवेक कांबळे, स्मार्ट प्रकल्प, जागतिक बँक संचलित, तुमच्यासोबत मनमोकळ्या संवादासाठी आणि पृथ्वीवर कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वाट पाहतोय. आपली उपस्थिती म्हणजे पृथ्वीच्या रक्षणासाठी टाकलेलं एक सकारात्मक पाऊल. धन्यवाद.